नमस्कार, अभिमान लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचे फोटो व्हायरल झाल्यानंतर राज्यभरात संतापाची लाट उसळली असून बीड जिल्हा बंदची हाक देण्यात आली आहे. या संदर्भात मिळालेली अधिक माहिती अशी की संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या करणाऱ्या राक्षसांना फाशीच्या शिक्षेची मागणी करत युवकांनी शहरात रॅली काढून बीड बंद करण्याचे आवाहन केले आहे. सर्व जातीय सर्व धर्मीय नागरिकांनी पुकारलेल्या या बंदमध्ये कोणताही अनुचित प्रकार होऊ नये म्हणून पोलिसांनी बीडसह मस्साजोग गावात बंदोबस्त वाढवला आहे. सरपंच संतोष देशमुख यांची अमानुषपणे मारहाण करून हत्या केल्याप्रकरणी एसआयटीने विशेष न्यायालयात दाखल केलेल्या दोषारोप पत्रात मारहाण करतानाचे फोटो व व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर राज्यासह बीड जिल्ह्यात संतापाची लाट उसळली असून हे फोटो पाहिल्यानंतर अनेकांना अश्रू अनावर झाले आहेत. दरम्यान याच प्रकरणी मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यानंतर बीडच्या वकील संघाने राज्याचे उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी पाठराखण केल्याचे आरोप करत त्यांचा देखील राजीनामा मुख्यमंत्र्यांनी घ्यावा अशी मागणी केली आहे. काय म्हणाले वकील संघ, काय आहे त्यांच्या मागण्या, पहा हा सविस्तर व्हिडिओ.
संघाच्या वतीने काय भूमिका?
याबाबत वकील संघाचे एकच म्हण म- म- म्हणणं आहे की गेले जवळपास तीन महिने झाले या घटनेला आणि घटनेचा तपास चालू असताना त्यावेळेस सुद्धा पोलीस यंत्रणेला, सरकारला हे फोटो व्हिडिओ दिसलेले आहेत, परंतु हे फार अधिवेशनाचे म्हणजे एकदम तीन महिन्यांनंतर तुम्ही डिक्लेअर करताय, हे सुद्धा झाकून का ठेवलं सरकारने याच्या हे बी कळत नाही. दुसरी गोष्ट, तीन महिने झाले तरी यातला एक आरोपी आंधळे नावाचा आरोपी आजही फरार आहे, त्याचा पोलीस तपास पोलिसाला तपास लागलेला नाही. दुसरी गोष्ट, याचे दररोज अपडेट्स सरकारनं जाहीर केले पाहिजेत, तो तो तोपर्यंत हे जनतेला समजणार नाहीत. आता काही वेळापूर्वी धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतल्याचं समजतं आहे. हा राजीनामा जर घटना घडल्याच्या नंतर ताबडतोब घेतला असता तर त्या तपासात गती आली असती, त्यांचा कुठंतरी या यंत्रणेवर दबाव होता असं दिसून आलेलं आहे. दुसरी अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे यात ज्यांचा ज्यांचा सहभाग आहे, ज्यांनी ज्यांनी मदत केली आहे, ज्यांनी पैसा पुरवला, ज्यांनी मदत केली, ज्यांनी गाड्या दिल्या, या सर्व प्रकारच्या आरोपींना जे ज्यांनी आश्रय दिला यांना सह आरोपी करायला पाहिजे. त्याच्यासाठी सेपरेट सप्लिमेंटरी चार्जशीट दाखल करायला पाहिजे. अजून एक महत्त्वाचा मुद्दा आहे की ज्या उपमुख्यमंत्री अजित पवारांनी गेले तीन महिने जवळपास या संपूर्ण यंत्रणेला किंवा नेत्यांना, याच्यात सहभागी असणाऱ्या मोठमोठ्या बीड जिल्ह्यातल्या नेत्यांना पाठीशी घातलं, तर यात शंभर टक्के अजित पवारांनी पाठराखण केलेली आहे आणि अजित पवारांचा जनतेने राजीनामा मागितला पाहिजे. हे बाकीच्या तर चिल्लर गोष्टी आहेत. या यापुढे यापुढे अजूनही तपासात आंधळेला जर ताबडतोब अटक केली नाही, धनंजय मुंडेचा राजीनामा घेतलेला आहे, परंतु ज्यांचा दोष आहे त्यांच्यावर जर कारवाई नाही केली तर वकील संघ पुन्हाही जनतेसोबत रस्त्यावर उतरेल आणि जे जे आंदोलन लोकशाही मार्गाने आंदोलन करते ते वकील संघ त्यात पूर्णपणे ताकदीनिशी उतरेल.